जनजागृती नवयुग संस्थेकडून प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत गौळवाडी शाळेतील मुलांना वह्या व खाऊ वाटप. कर्जत तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गौळवाडी येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रध्वज तेथील मुख्याध्यापिका अर्चना विठ्ठल शिंदे यांच्या हस्ते फडकवण्यात आला. राष्ट्रध्वजाला सलामी देत राष्ट्रगीत सादर करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमासाठी अध्यक्ष सचिन सब्बन, सहाय्यक लेखाधिकारी वित्त विभाग यांची निवड करण्यात आली. उपस्थित पाहुणे यांचे शाल व पुष्पगुच्छ देत गौलवाडी शाळा व ग्रामस्थ यांच्याकडून स्वागत करण्यात आले. रायगड जिल्हा परिषद शाळा गौळवाडी येथील चिमुकल्या विद्यार्थ्यांनी इंग्रजी व मराठी भाषेत भाषण करून तसेच गीत सादर करून पाहुण्यांची मने जिंकली.
जागृती नवयुग संस्था मुंबई यांच्यामार्फत आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा गौळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड येथे भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त त्यांनी विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप तसंच शैक्षणिक साहित्य, त्याच्यामध्ये वह्या, पेन वाटप करण्यात आलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर अतिशय आनंद दिसत होता की या दुर्गम आणि आदिवासी भागातील जे विद्यार्थी आहे त्यांना एक कौतुकाची थाप आणि त्यांना पुढील शिक्षणासाठी असं सहकार्य मिळालं आहे. त्यानिमित्ताने त्यांच्या चेहऱ्यावर आनंद असा ओस ओसांडून वाहत होता आणि आम्ही सुद्धा रायगड जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका, मी शिक्षक म्हणून त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. या संस्थेने न- जनजागृती नवयुग संस्था मुंबई यांनी असंच कार्य भविष्यातही पुढं खेडोपाडी आणि दुर्गम भागात चालू ठेवावं आणि त्यांचे हे जे कार्य आहे सामाजिक दायित्व म्हणून असं पुढं जाऊन आणि सर्व जे गोरगरीब विद्यार्थी असतील किंवा खेड्यातील काही ग्रामस्थ असतील त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि रायगड जिल्हा परिषद शाळा गौळवाडी यांच्यामार्फत मी जनजागृती नवयुग संस्था मुंबई यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या पुढील कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो.
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने रायगड जिल्हा परिषद शाळा गौळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा रायगड आणि जनजागृती नवयुग संस्था मुंबई यांच्या वतीने आज प्रजासत्ताक दिन या शाळेमध्ये साजरा करण्यात आला. मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद ओसंडून वाहत होता, त्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होता आलं, त्यांचे लेझिम पथक, त्यांना मिळणारा गुणगौरव, त्यांना मिळणारे पारितोषिक, ह्याच्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता ते बघून आम्हाला पण बालपणात गेल्यासारखं वाटलं.
जनजागृती नवयुग संस्था मुंबई ही अनेक वर्षांपासून विविध शैक्षणिक, सांस्कृतिक, वैद्यकीय असे अनेक उपक्रम राबवत असते आणि सहाय्यक लेखाधिकारी वित्त विभाग म्हणून मी ज्या ज्या कार्यालयामध्ये जातो त्या त्या ठिकाणी माझ्या वतीने जे काही सामाजिक उपक्रम राबवता येतील आणि गोरगरिबांना, तळागाळातल्या लोकांना ज्या पद्धतीने आपला मदतीचा एक खारीचा वाटा देता येईल त्याचे प्रयत्न मी करीत असतो. या निमित्ताने या संस्थेच्या वतीने आज जो कार्यक्रम खूपच सुंदर रीतीने आयोजित करण्यात आला, सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले, त्यांना खाऊ वाटप करण्यात आला. हे असे उपक्रम ही संस्था राबवत असते आणि अशाच प्रकारचे विविध उपक्रम संस्थेने खूप मोठ्या प्रमाणात राबवावेत. ग्रामस्थांना, तळागाळातल्या लोकांना त्याचा फायदा जास्तीत जास्त मिळावा या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावेत. माझ्या शुभेच्छा, माझ्या मदतीचा हात आणि आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत राहून नंतर माझे परममित्र सहाय्यक संचालक सुदाम मदगेजी जे आहेत त्यांच्या सहकार्याने ही संस्था अशाच प्रकारे उत्तरोत्तर प्रगती करत राहो या शुभेच्छा मी त्यांना देतो. धन्यवाद.
गौळवाडी येथील ग्रामस्थांनी आपल्या भाषणात जनजागृती नवयुग संस्था अखंड भारतीय मानवाधिकार विकल्प यांचे आभार व्यक्त केले. यानंतर मुलांना शिक्षण, क्रीडा व कला या गुणांना शाबासकीची थाप देण्यासाठी विद्यार्थ्यांना मेडल व प्रमाणपत्र देत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. जनजागृती नवयुग संस्था यांच्याकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच येथील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. वह्या व खाऊचे वाटप केल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी सचिन सब्बान, सहाय्यक लेखा अधिकारी वित्त विभाग, तसेच गव्हर्नमेंट प्रेसचे सहाय्यक संचालक सुदाम मदगे, जनजागृती संस्थेचे अध्यक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उपविभाग प्रमुख संतोष महेकर, संस्थेचे खजिनदार स्वप्नील मयेकर, नायब तहसीलदार बोरसे, संस्थेचे सरचिटणीस रायगड मावळ कामगार लीडर अमोल भागवत व जनजागृती नवयुग संस्था संपूर्ण टीम तसेच विशेष सहकार्य दत्तात्रय गायकवाड, वसंत पिंगळे, मसने, समीर ठाकरे, वैभव पिंगळे, अशोक गाडे, शिवाजी राऊत, शंकर शेळके आणि ग्रामस्थांचे लाभले होते. Mumbai deadline twenty four, Nitin Pardhi, Karjat. Sindhudurg, Jalgaon, Pune, Yavatmal, Amravati, Nashik, Nanded, Ahmednagar, Satara, Kolhapur, Badlapur, Shahapur, Murbad, Asangaon, Kasara, Vashind, Karjat, Kalyan, Diva, Mumbra, Thane, Mulund, Panvel, Vashi, Andheri, Dadar या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.